नमस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिवस. या महिला दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. पण एक दिवसाच्या शुभेच्छा देण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवसाच्या शुभेच्छा द्यायला मला आवडेल, कारण की आठ मार्चच्या सकाळपासून रात्रीपर्यंत आमच्यावरती ओव्या, कविता, पोवाडे लिहिले जातात. दिवसभरात सगळ्यांकडून शुभेच्छा येतात, पण नऊ मार्चचं काय हा प्रश्न आहे तिथंच राहतो. म्हणून एक दिवसाच्या शुभेच्छा देण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवसाचा सन्मान देण्यासाठी या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी आमच्या नावावरती कविता, ओव्या आणि पोवाडे लिहिलेत त्याच हाताने जर सातबारा लिहिलं जाईल तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा आमच्या जगण्याचा सन्मान असेल. यामध्ये महिला सबलीकरण, सक्षमीकरण हे शब्द बोथट ठरतात ज्यावेळेस तिला सुरक्षितता नसेल, पण सुरक्षित देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तिचा सन्मान ठेवायचा असेल तर आपण आपल्या घरापासून सुरुवात करू आणि तो सन्मान एका दिवसासाठी न देता तीनशे पासष्ट दिवसासाठी देऊयात. हार तुरे देताना महिलांचा अधिकारही विसरू नका आणि या अधिकाराच्या माध्यमातून तिचा जगण्याचा सन्मानही विसरू नका.